ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी 19,91,454 मतदारांपैकी 12,67,730 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. या मतदारसंघासाठी आज सकाळी सुरू झालेल्या मतमोजणीच्या अगदी पहिल्या फेरीपासूनच महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांनी लीड घेतल्याचं दिसून आलं आहे. दुपारी 2 वाजता राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर या मतदारसंघाच्या मतमोजणीबाबत दिलेल्या आकडेवारीनुसार 12,67,730 पैकी 5,53,683 मतांची मोजणी पूर्ण झाली. यात महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांना 47.35% म्हणजेच 2,66,446 इतकी मते मिळाली असून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना 41.4% म्हणजेच 2,31,617 मते मिळाली आहेत. तर उरलेली मते इतर उमेदवारांना मिळाली आहेत. यात आकडेवारीनुसार Dhairyashil Mohite Patil 34,929 इतके मताधिक्य घेतलेलं आहे. एकूणच Dhairyashil Mohite Patil यांची विजयाकडे वाटचाल सुरू असल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. खासदार निंबाळकर हे पराभवाच्या छायेत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील 5 आमदार खासदार निंबाळकर यांच्या मागे होते. मात्र तरीही महाविकास आघाडीस मतदारांनी मोठा प्रतिसाद दिल्यानं या मतदारसंघात भाजप पराभूत झाली तर तो भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी जो बेजबाबदार अहंकार दाखवला त्याचीच परिणिती आहे अशी चर्चा आता होताना दिसून आली आहे.